आज नंदुरबार लोकसभेसाठी टोकरे कोळी जमातीतून ज्या ज्या उमेदवारांनी नॉमिनेशन अर्ज दाखल केले होते, त्या सर्वांची आणि त्या सर्व उमेदवारांची छाननी होती. आज खूप आनंदाची बातमी अशी आहे की आम्ही एकमेकांचे कधीच प्रतिस्पर्धी नाही. या उलट टोकरे कोळी समाजातून जे काही उमेदवार या जिल्ह्यात या कॉन्स्टिट्यूशनमध्ये उभे आहेत, त्यात आनंदा अण्णा कोळी, गीतांजलीताई कोळी, मी स्वतः हेमंत मनसाराम सूर्यवंशी वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून उभा आहे, दीपक भाऊ शिरसाट आणि आपले सर्व कार्यकर्ते हिम्मत भाऊ निकम वगैरे वगैरे सर्व. तर जे काही ऑब्जेक्शनचा कालावधी होता त्याच्या फक्त 10 मिनटं उशिरा दीपक भाऊ आले आणि दीपक भाऊंनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर कलेक्टर मॅडमनी ऑब्जेक्शन घेतलं, स्वीकारलं नाही आणि हा आमच्यावरचा आज सुद्धा एक अन्याय झालेला आहे. म्हणून आम्ही सर्व मिळून यांचं ऑब्जेक्शन वरच्या शासन दरबारी कसं पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत आणि आपला फॉर्म स्वीकारणं, आपला अयोग्य न होणं हाच आपला पहिला विजय आहे. आणि यानंतर हीच कहाणी जातपडताळणीने स्वीकारावी, हीच कहाणी सरकारने स्वीकारावी आणि आमच्यावर यापुढे जर का अन्याय केला तर लक्षात ठेवा, आम्ही महाराष्ट्रभर पाहिजे त्या पक्षाच्या उमेदवाराला पाडून दाखवू. जय भीम, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.